उरुळी देवाची कचरा डेपोला दहा दिवसांपूर्वी आग लागली. अद्यापही आग आटोक्यात आलेली नाही. त्यामुळे येथील ग्रामस्थांनी थेट पालिकेच्या कचरा गाड्या अडवून आंदोलनाला सुरुवात केली आहे. त्यामुळे गेल्या आठवडाभरापासून शहरातील कचऱ्याचा प्रश्न निर्माण झालाय. त्यातच शनिवारी पालिकेचे पदाधिकारी, अधिकारी, ग्रामस्थ यांच्यात झालेल्या बैठकीतही त्यावर तोडगा निघू शकला नाही. सध्या शहरात दररोज सोळाशे ते सतराशे टन कचरा तयार होतो. त्यामधील जवळपास सहाशे ते सातशे टन कचरा उरुळी देवाची डेपोत टाकला जातो. तो उर्वरित ओला कचरा शहरातील विविध कचरा प्रक्रिया प्रकल्प, बायोगॅस प्रकल्प यामध्ये जिरवला जातो. मात्र आठवड्याभरापासून उर्वरित पाचशे ते सहाशे टन कचरा पडून राहतोय. प्रशासनाकडून वेळेनुसार वेगवेगळ्या भागातील कचरा उचलला जात नाहीये. मात्र तरीही कचरा पडून राहत असल्यानं आता कचरा कुंड्या ओसंडून वाहू लागल्यात. प्रामुख्यानं उपनगरातील कचरा परिस्थिती अधिक गंभीर बनत चालली आहे. प्रशासनाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार संपूर्ण शहरात जवळपास चार हजार टन कचरा पडू नये. त्यामुळे शहराच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. काही ठिकाणी नागरिकांकडून कचरा पेट्या पेटवून देण्याचे प्रकार देखील घडताना दिसत आहेत. मात्र त्यामुळे धुराच्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. दरम्यान उरुळी कचरा डेपो विरोधात येथील ग्रामस्थांनी राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाकडे याचिका दाखल केली होती. त्यावर सोमवारी सुनावणी घेण्यात आली आहे. मात्र हरित न्यायाधिकरणाकडून याचिकेची सुनावणी पंधरा मे पर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे आता शहरातील कचरा कोंडीत आणखीनच भर पडणार आहे. Sharp news, Pune.